आता हिवाळ्यात या दोन वस्तूंचा वापर करून तुम्ही गुलाब, जास्वंद, सोनचाफा, शेवंती यासारख्या सर्व प्रकारच्या फुलांच्या झाडांना खत म्हणून याचा वापर केलात तर झाडांची वाढ ही चांगली होईलच, पण झाडे ही कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जातील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये फुलांच्या झाडांच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी खते कोणती द्यायची हे पाहणार आहोतच, पण आता हिवाळ्यामध्ये झाडांची काळजी कशी घ्यायची, झाडावरती कीड लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता हिवाळ्यामध्ये वातावरणातील बदलामुळे आपली जी झाडे आहेत त्यांची जी वाढ आहे ती म्हणावीशी तेवढी चांगली होत नाही. मात्र जर आपण व्यवस्थित काळजी घेतली, वेळोवेळी खते दिली तरी देखील झाडे ही चांगली वाढतात आणि आपल्याला फुले देखील ही भरपूर मिळत राहतात. हिवाळ्यामध्ये झाडांना खते कोणती द्यायची हे आपण पाहणार आहोतच, पण आता हिवाळ्यामध्ये संध्याकाळच्या किंवा सकाळच्या वेळी जे झाडावरती धुके पडते त्यामुळे झाडाच्या या पानामध्ये हा ओलावा राहतो आणि त्यामुळे पांढरा मावा, काळा मावा यासारखी कीड ही जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. झाडावरती जर कीड लागली तर झाडाची वाढ ही चांगली होत नाहीच, पण ज्या कळ्या आहेत ते देखील छोट्या आकाराच्या येतात, फुलेही अर्धवट उमलतात, त्यामुळे झाडाला जी कीड आहे ती लागू नये त्यासाठी वेळोवेळी कीटकनाशक हे फवारावे लागते. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये देखील अशा बऱ्याचशा वस्तू आहेत त्याचा आपण वापर करू शकतो. आज मी आपल्या घरामध्ये जे ताक असते त्याचा वापर हा कीटकनाशक म्हणून हा करणार आहे. जेव्हा आपण याचा वापर कीटकनाशक म्हणून करतो तेव्हा ते थोडे आंबट आणि जास्त दिवसाचे असावे, म्हणजे झाडावरील कीड ही निघून जाण्यासाठी मदत होईल. हे जे ताक आहे त्याच्यामध्ये मी थोडे पाणी मिक्स करून घेतलेले आहे. ताक हे एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, म्हणजे याच्यातील जे कण आहे ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाहीत. आता हे गाळून घेतलेले जे पाणी आहे म्हणजे जे ताक आहे त्याचा वापर हा डायरेक्ट न करता त्याच्यामध्ये अजून दोन ते तीन पट साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा जो स्प्रे आहे तो आपल्याला झाडावरती करायचा आहे. ताक हे कीटकनाशक म्हणून काम करतेच, पण त्याचबरोबर याचा खत म्हणून देखील आपण वापर करू शकतो. तर अशा प्रकारे जे ताक आहे त्याचा संपूर्ण झाडावरती अशा प्रकारे फवारा करून घ्यायचा. त्यामुळे झाडावरील जी कीड आहे ती निघून जाण्यासाठी मदत होतेच, पण झाडावरील जी पाने आहेत ती हिरवीगार चमकदार होण्यासाठी देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही कांदा लसणाच्या ज्या साली आहेत त्याच्यापासून पाणी तयार करून त्या पाण्याचा जरी फवारा केला तरी देखील झाडांना खूप चांगला असा हा फायदा होईल. झाडांच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी आज आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हा गूळ आहे. हा गूळ मी पाण्यामध्ये अशा प्रकारे थोडा पातळ करून घेतलेला आहे.
गूळ हा झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण याच्यामध्ये आयर्न, पोटॅशियम यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्याचबरोबर जर आपण याचा वापर झाडांना केला तर मातीमध्ये जे झाडांसाठी फायदेशीर असे सूक्ष्म जीवाणू आहेत त्याची देखील ही वाढ करण्याचे काम हे गूळ करत असते. मात्र या गुळाचा वापर देखील आपल्याला प्रमाणशीर करायचा आहे. म्हणजे हे जे एक लिटर पाणी आहे त्याच्यामध्ये आपल्याला फक्त एक चमचा एवढाच या गुळाचा वापर हा आपल्याला करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. आता हिवाळ्यामध्ये ही जी फुलांची झाडे आहेत त्यांना वाढीसाठी भरपूर फुलांसाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील तितकेच आवश्यक आहे. त्यामुळे ह्या ज्या झाड लावलेल्या कुंड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. झाडांना फुले येण्यासाठी जसे पोटॅशियम, फॉस्फरस यासारख्या घटकांची आवश्यकता असते, तसेच झाडांच्या वाढीसाठी महिन्यातून एकदा कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत देणे देखील तितकेच आवश्यक आहे. तर आज मी या शेणखताचा वापर हा करणार आहे. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरती खूप सारे नवीन फुटवे यायला देखील याची खूप मदत होत असते. मात्र जेव्हा आपण शेणखताचा वापर करतो तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे, तरच झाडाला चांगला फायदा होईल. झाडांच्या या कुंडीतील माती देखील पंधरा ते वीस दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात. झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली झाल्यामुळे आपली झाडे देखील ही चांगली वाढून फुले आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मिळत राहतात. आता आपण जे शेणखत किंवा गुळापासून जे पाणी तयार केलेले आहे त्याचा वापर किती प्रमाणामध्ये करायचा, तर एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या कुंडीमध्ये जर तुम्ही झाड लावले असेल तर त्याच्यासाठी जे शेणखत आहे ते एक ते दीड मुठी या प्रमाणामध्ये याचा वापर हा करायचा आहे. आणि जे आपण गुळापासून पाणी तयार केलेले आहे ते देखील आपल्याला एक अर्धा मग एवढा या एका झाडासाठी जर तुम्ही महिन्यातून एकदा याचा वापर केलात तर तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच आपली जी फुलांची झाडे आहेत त्यांची वाढ ही चांगली होऊन झाडावरती खूप साऱ्या कळ्या व फुले लागलेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.